साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
वडील ओरडले, आईने हंबरडा फोडला, बहीण किंचाळली. लाईफ गार्ड्स धावत आले. त्यांनी छातीला पंपिंग करण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत मुलाचा मृत्यू झाला होता. या घटनेला तीस तास उलटताच वडिलांचाही हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने मृत्यू झाला.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
आता बास, आता याच्या पुढं जाऊ नकोस. हो पप्पा, पण आधी तुम्ही फोटो काढा बघू, असे म्हणताच पप्पांनी आपल्या मोबाईलवर मुलाचा फोटो घेतला आणि वळून पत्नीकडे जाऊ लागताच एक मोठी लाट आली. पप्पांनी मुलाच्या दिशेने तोंड करून पाहू लागताच अचानक लाट मुलास ओढून घेऊन गेली. काही क्षणात पुन्हा दुसरी लाट आली आणि बेशुद्ध अवस्थेतील मुलास बाहेर फेकले. वडील ओरडले, आईने हंबरडा फोडला, बहीण किंचाळली. लाईफ गार्ड्स धावत आले. त्यांनी छातीला पंपिंग करण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत मुलाचा मृत्यू झाला होता. ही घटना शनिवारी सायंकाळी ratnagiri च्या समुद्रकिनारी घडली. या घटनेला तीस तास उलटताच वडिलांचाही हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने मृत्यू झाला. ही हकीकत आहे विट्याच्या दुर्दैवी फासे कुटुंबाची. विरार महापालिकेचे वित्त व लेखा अधिकारी विनायक सुरेश फासे, वय वर्ष पंचेचाळीस, यांचे आज पहाटे हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले. त्यांच्या निधनाच्या काही तासांपूर्वीच त्यांचा एकोणीस वर्षीय मुलगा सिद्धार्थ याचा ratnagiri च्या समुद्रात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला होता. तरुण मुलगा अनपेक्षितपणे सोडून गेल्याचा धक्का विनायक फासे यांना सहन झाला नाही. केवळ काही तासांत पिता पुत्राचा दुर्दैवी अंत झाल्याने संपूर्ण शहरावर शोककळा पसरली आहे. विनायक फासे हे वसई विरार महापालिकेत वित्त व लेखा अधिकारी म्हणून कार्यरत होते. शनिवारी कुटुंबासह ratnagiri येथे गेले असता समुद्रकिनारी त्यांचा मुलगा सिद्धार्थ हा अचानक आलेल्या लाटेमुळे स्वतःला सावरू शकला नाही आणि त्यातच त्याचा बुडून दुर्दैवी अंत झाला. आपल्या मुलाचा असा दुर्दैवी अंत आपल्या डोळ्यासमोर होत असताना आपण त्याचे प्राण वाचवू शकलो नाही, ही खंत रविवारी दिवसभर विनायक यांना लागून राहिली होती. अनेक लोक भेटून सांत्वन करीत होते, पण ते केवळ झालेली घटना पुन्हा पुन्हा सर्वांना सांगत होते. मात्र ते रडत नव्हते. काहींनी त्यांना रडवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते विमनस्क अवस्थेत होते.
विनायक फासे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगी, दोन भाऊ, भावजय, पुतणे असा परिवार आहे. फासे कुटुंबावर त्यांच्या अचानक जाण्याने दुःखाचा डोंगर कोसळल्याने शहरवासियांत हळहळ व्यक्त केली जात होती. Bureau report, seven star news, Vita.